येवला तालुक्यातील पाटोदा येथील रहिवासी, माजी उपसरपंच, ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते उस्मान कादरभाई शेख यांची महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या महाराष्ट्र प्रदेश महासचिवपदी नुकतीच निवड करण्यात आली. उस्मानभाई शेख गेल्या वीस वर्षांपासून दैनिक बहिष्कृत भारत व राजनीती समाचार वृत्तपत्र व वेब चॅनलचे नाशिक जिल्हा प्रतिनिधी म्हणून उत्कृष्टपणे काम करीत आहेत. तसेच पत्रकार संघाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांनी धडाडीची कामगिरी केली असून अन्याय पीडितांना न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं असून नाशिक जिल्ह्यातील पत्रकारांना अडचणीतून बाहेर काढण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलं असल्यानं त्यांच्या या उत्कृष्ट कार्याचा आढावा घेता पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली यांनी त्यांची या पदावर नियुक्ती करून त्याबाबतचं नियुक्तीपत्र त्यांना प्रदान केलं आहे. त्यांच्या या निवडीबद्दल संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली, उपाध्यक्ष बी के सौदागर, अस्लम बिन साद, इम्रान शेख, अकबरभाई शेख, राजेंद्र सूर्यवंशी, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष विलासराव पठारे, मुदस्सीर पटेल, अफजल खान पठाण, हनीफभाई तांबोळी, राज मोहम्मद के शेख, राज मोहम्मद आर शेख, सुभाषराव गायकवाड, अखिल सुन्नाभाई, संदीप पवार, सुखदेव बाबा केदारे, बाबाजी पवार, सूर्यकांत गोसावी, प्रकाश शेठ मालवकर, विजय खरात, रवींद्र जगताप, मनसूरभाई शेख, राहुल कोळगे, माधवराव सोळशे, कालिदास अनावडे, वहाब खान पठाण, मनसूरभाई पठाण, खलीलभाई शेख, शाहिद कुरेशी, असलमभाई शेख, शौकतभाई पठाण, सौ बानोबी शेख, सौ सविता भालेराव आदींनी त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.